हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे मी माझं फ्रीज कसं ऑर्गनाईज केलं आहे एकदम सिम्पल पद्धतीने, तर ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे आहे आमचं एल जीचं फ्रीज, एल जी कंपनीचं आहे आणि आत्ता सहा महिन्यापूर्वी घेतलेलं आहे माझ्या बट बर्थडेच्या दिवशी सव्वीस जूनला. तर हे टू स्टार आहे आणि पॉवर सेविंग आहे. तर two sixty seven units per year हे वाचवते युनिट्स आणि टू फोर्टी टू लिटर याची कॅपॅसिटी आहे. आणि हे फ्रीज आहे ग्रे कलरचं आणि आधीचं जे आमचं फ्रीज होतं ते होतं रेड कलरचं, ते पण एल जीचंच होतं, पण ते पंधरा पंधरा सोळा वर्ष चाललं चांगलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये बर्फ व्हायला लागलं म्हणून आम्ही ते चेंज केलं आणि आत्ताच हे घेतलं. तर हे डबल डोअर आहे. तर चला तर तुम्हाला दाखवते. तर फ्रीजच्या वर हे कवर ठेवलं आहे जे की मी मिशोवरून घेतलं होतं आणि त्यावर ठेवले ही बडीशेपचं बॉटल आणि हे हा डबा मी आत्ताच ठेवला आहे. यामध्ये तिळगुळाचे लाडू मुलींच्या हातात यायला नको म्हणून ते वर ठेवले आहेत, नाहीतर त्या सारख्या खात बसतात. आणि हे कवर आणि आतमध्ये फ्रीज मॅट आहेत त्या पण सोबतच आलेल्या त्यावर. तर चला तर दाखवते. तर हे आहे फ्रीजर. तर आम्ही डबल डोअरचं का घेतलं, कारण की आम्ही जास्त मासे खातो, तर आम्हाला मासे वगैरे ठेवायला लागतात फ्रीजरमध्ये, म्हणून हे मोठं घेतलं फ्रीज फ्रीजर. आणि बाटल्या वगैरे पाण्याच्या किंवा बर्फाचा एवढा बर्फाचा एवढा गरज पडत नाही, तरी पण आपलं लावून ठेवतो कधीतरी घरामध्ये मुली वगैरे आहेत पडल्या तर शेकायला वगैरे लागतं म्हणून. आणि हा आहे ग्लिसरीनचा आईस क्यूब आहे, तर ते आपल्याला कुठे लागलं वगैरे तर आपण शेकू शकतो, आतमध्ये त्यामध्ये बर्फच आहे. आणि हे जुन्या फ्रीजचे आहेत ट्रे, तर ते पण ठेवून घेतले. आणि तो कुकरचा रबर आहे. आणि हा हे आणलं होतं मी डीमार्टमधून, दोन आणले होते, तर एक संपलेला आहे आणि एक आहे. तर जास्त वस्तू नाहीत फ्रीजरमध्ये. आता मटर वगैरे मी स्टोअर करून ठेवेन, अजून स्वस्त झाला नाही आहे मटर, तर मटर वगैरे स्टोअर करून ठेवायला बरं पडेल. आणि चॉकलेट्स वगैरे ठेवत नाही, आईस्क्रीम वगैरे, कारण की आत्ताच मुली जास्त आजारी पडल्या होत्या त्यामुळे ते स्किप केलं आहे स्टोअर करून ठेवायचं, नाहीतर आधी भरपूर आईस्क्रीम वगैरे असायचं तर मुली काय सारख्या मग तेच बघत राहायच्या. तर हे हा आहे खालचा पार्ट, दुसरा डोर. तर चला तर दाखवते. तर हे बघा अशा शीट ठेवल्या आहेत फ्रीजमध्ये, जेणेकरून काही सांडलं तर खराब होऊ नये. आणि ह्या डब्यामध्ये एकामध्ये कढीपत्ता आहे, एकामध्ये आहे आलं, हे आहे अद्रक. तर हे अद्रक कसं मी स्टोअर करून ठेवलं आहे बघा, खाली कागद लावून ठेवला आहे सफेद आणि त्यावर ठेवलं आहे आलं, तर खराब होणार नाही, पाणी सुटणार नाही त्याला आणि ते अजिबात खराब होणार नाही. आणि एका डब्यामध्ये आहे कढीपत्ता आणि एका डब्यामध्ये आहे शेंगदाण्याचं कूट. आणि जे काचेचं कंटेनर आहे ते बाजूला, हे काचेचं कंटेनर जे आहे त्यामध्ये होते पिस्ता, तर ते काचेचं असल्यामुळे ते मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे जेणेकरून मुलींनी तोडू नये. तर त्यामध्ये पिस्ता होते ते या मुलींनी संपवून टाकले दोन्ही दोघींनी पण.
तर आता ते रिकामच आहे. तर त्यामध्ये मी जायफळ वगैरे पूड ठेवते कधी बनवून ठेवली तर. तर ही शीट बघा खूप मस्त अशी, मला वाटलं चीप येईल मिशोवरून, पण मी जेवढे प्रॉडक्ट घेतले आहेत तेवढे सगळे चांगले आले आहेत आणि ही शीट तर एकदम भारी आहे. तर हे बघा अजून आम्ही चिकटपट्ट्या वगैरे काढल्या नाही आहेत. तर फ्रीज अजून पण आमचा नवीनच आहे. तर हा आहे दुसरा सेक्शन. तर यामध्ये हा कोथिंबीरचा डब्बा आहे. तर कोथिंबीर पण मी तशी स्टोअर करून ठेवली आहे, खाली कागद लावला आहे आणि वरून वर कोथिंबीर ठेवली आहे. हा पण मिरचीचा डब्बा आहे. तर मिरचीसाठी मी का मोठा डब्बा ठेवला आहे, कारण की मिरची आम्हाला जास्त लागते आणि मी एकदाच आणते पाव किलो वगैरे, तर मग मोठा डब्बा हवा म्हणून मी स्टोअर कर. आणि यामध्ये या डब्यामध्ये तुटी फुटी ठेवली आहे, कधी केक वगैरे बनवला किंवा मुलींना खायला लागलं तर मी दोन पॉकेट आणले होते गावावरून, तर त्यामध्ये आहे तुटी फुटी ठेवलं. आणि हे जे आहे हे जे औषध आहे ते आहे कॉक्रोचचं औषध. तर कॉक्रोचचं औषध एकदम पॉवरफुल आहे आणि ते आम्ही बाहेरून पुण्यावरून मागवलं होतं. तर ते कसं फ्रीजमध्येच ठेवावं लागतं, त्यांनी सांगितलेलं जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तरच तुम्ही घेऊ शकता ते. तर म्हणून त्याला चार पाच पिशव्या लावून आम्ही फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे आणि एकदम पाठच्या साईडला ठेवलं आहे जिथे कोणाचा हात जाणार नाही आणि तिथे मुली जास्त करून जात पण नाही. तर हे आहेत मसाले, मिसळ मसाला, बाकीचे पण मसाले आहेत त्यामध्ये पनीर मसाला वगैरे, धने पावडर, जिरे पावडर. आणि हे आहे आमचं आगूळ, कोकम आगूळ. तर आम्हाला कढी बनवायला किंवा मच्छीच्या वेळेस लागतंच जास्त करून, तर ते पण मी फ्रीजमध्येच ठेवलं आहे. आणि हा एक कोबी मी सकाळीच घेऊन आलेला, तर हा एकदमच फ्रेश आहे. तर बघूया संध्याकाळी नाही बनवलं म्हणून मग तो कागदामध्ये गुंडाळून ठेवला आहे. तर कागदामध्ये गुंडाळून ठेवल्यानंतर एकदम भाजी फ्रेश राहते. आणि ही आहे इलायची पूड आणि जायफळ आहे त्यामध्ये, तर ते मी पूड करून ठेवते. तर कधीतरी लागली आपल्याला झटपट अशी, तर ती मी आधीच करून ठेवते. आणि यामध्ये आहे अळशी, तर ती अळशी पण आमच्या सासूबाईला लागते म्हणून ती ठेवलेली आहे. आणि यामध्ये आहे डालडा, गोदरेजचा डालडा येतो. तर मी मागच्या वेळेस अर्धा किलो आणलेला होता, तर कधीतरी लागतोच, तर म्हणून त्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलेला आहे मी. आणि इथे पण ही शीट ठेवली आहे, तर चार शीट आल्या होत्या आणि एक कवर. तर हे बहुतेक ए वन थर्टी सेवन वगैरे प्राईस असेल त्याची, आणि त्याची क्वालिटी इतकी मस्त आहे. कवरची एवढी खास नाही, पण हे शीट मला शीटच हव्या होत्या, कवर काय मी दुसरं पण घेतलं असतं, पण जो जोपर्यंत चालेल तोपर्यंत ठीक आहे, नंतर काय आपण दुसरं चांगल्या क्वालिटीचं घेऊ शकतो. तर ह्या तिसऱ्या सेक्शनमध्ये बघूया काय काय आहे. तर हा डब्बा आहे, एक स्टीलचा डब्बा आहे, त्यामध्ये आहे तूप. अर्धा किलो मी जे पॉकेट घेऊन आलं होतं तुपाचं, तर ते आहे. तर ते मी डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलं आहे. आणि एक छोटी बॉटल आहे ती बाहेरच ठेवली आहे. आणि या बास्केटमध्ये माझे टमाटर असतात, पण आता दोनच टोमॅटो आहेत, नाही तर मी एकदाच आणते एक किलो वगैरे, मग ती भरलेली असते. आणि अजून दोन चार डबे मिसिंग आहेत, जे अद्रक लसूण पेस्ट आहे, जे आमचं वाटण आहे कांदा खोबऱ्याचं किंवा खोबरं आहे, तर ते मिसिंग आहे, ते संपलं आहे त्यामुळे, नाहीतर पूर्ण फ्रीज भरलेला असतो. आणि हे आहेत मनुके, तर हे मनुके मी माझ्या एका मैत्रिणीकडून घेतले होते शाळेमधून, तर माझ्या दोन्ही मुलींना खूप आवडतात, तर मी एकदाच एक किलो घेतले होते, तर त्यातले आता संपलेले आहेत आणि एवढे बाकी आहेत.
तर त्या रोज खातात आणि ते आपलं म्हणजे चांगलं आहे आपल्या आरोग्यासाठी, फायबर वगैरे भेटतं त्यातून. आणि ही बघा झोपलेली होती, ती उठलेली आहे, तर तिला डायरेक्ट फ्रीजमध्येच बघितलं, तिला दिसले तर लगेच तिने ते मागितले मला. तर ते पण एकदम ताजेच आहेत. आता फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर कसं ते ताजे राहतात म्हणून फ्रीजमध्ये ठेवले. आणि लास्ट सेक्शनला आहे मिरच्या ठेवल्या आहेत मी, ज्या आम्हाला मच्छीमध्ये वगैरे लागतात. आम्ही मच्छीच्या कळ आमचे कालवण असतं मच्छीचं, त्यामध्ये आम्ही मिरची सुकी मिरची वापरतो, तर म्हणून त्या फ्रीजमध्ये ठेवल्यात. आणि फ्रीजमध्ये का ठेवल्या तर त्या फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर एकदम कडक होतात आणि मिक्सरमध्ये पटकन वाटल्या जातात, म्हणून त्या मी फ्रीजमध्ये ठेवल्या. तर तुम्ही पण कधी मच्छीसाठी जर सुकी मिरची वापरत असाल आणि बाहेर ठेवलेली की कशी ती नरम पडते, तर फ्रीजमध्ये ठेवल्या ठेवल्या कशी एकदम कडक राहते आणि आपल्याला मिक्सरमध्ये पण पटकन वाटली जाते, तर तुम्ही पण ठेवू शकता. आणि हे आहे ड्रायफ्रूट, तर हे आहेत अक्रोड. अक्रोडच्याच डब्यामध्ये होतं काजू, बदाम आणि किशमिश होते, तर सगळे मुलांनी पिस्ता होते तर ते संपवले आणि फक्त अक्रोड भरून ठेवलेलं आहे मुलींनी तिथे. तर हे बघा चार सेक्शन आहेत मस्तपैकी. आणि आता लास्टचं सेक्शन व्हेजिटेबलचं बघूया. तर व्हेजिटेबल मी कधीच स्टोअर करत नाही त्यामध्ये, तर मी तुम्हाला दाखवते मी त्यामध्ये काय स्टोअर करून ठेवलंय ते. आणि हे मला खूप युजफुल आहे. आणि हे हे सेक्शन मोठं होतं म्हणून मी हा फ्रीज घेतला. डबल डोअरचा फ्रीज घेण्याचं एकच माझं हे होतं की हे मला मोठं सेक्शन हवं होतं, जे मी त्यामध्ये कडधान्य साठवून ठेवते. कधीतरी गावाला गेले तर मी गावावरून आणते एकदाच कडधान्य आणि ते स्टोअर करून ठेवते. तर तुम्हाला जर कडधान्य वगैरे स्टोअर करून ठेवायचे असतील तर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवता, जे वर्ष दोन वर्ष जसेच्या तसे राहतात. जर आपण बाहेर ठेवले तर त्यांना कीड वगैरे लागते. तर रवा पण मी तिथेच स्टोअर करून ठेवते. चणे, वाटाणे किंवा डाळ, डाळी असू देत, ही उडदाची डाळ आहे, हे पण मी दोन वर्ष झाले माझ्याकडे, तर ती तशीच आहे. तर मटकी आणि हे वा वाल तर पटकन लागतात बाहेर असले की, तर ते फ्रीजमध्ये मी स्टोअर करून ठेवले आहेत, तर ते जरा पण लागलेले नाहीत आणि एकदम फ्रेश आहेत. आणि इथे मूग पण हे मागच्या वर्षीचे आहेत, ते पण तसेच्या तसे आहेत.
तर हे मूग.
आणि शाळेतून वगैरे अंगणवाडीतून मुलांना भेटायचे चणे वगैरे, ते पण मी इथे स्टोअर करून ठेवायचं, जेणेकरून ते लागायला नको आणि ते जसे तसे राहायचे. तर या दुसऱ्या पिशवीमध्ये आहेत खडे मसाले. खडे मसाले पण मी फ्रीजमध्येच ठेवते. तर हे एकच सेक्शन ठेवलं आहे आणि यामध्ये आहेत थोडेसे ड्रायफ्रूट पण आहेत. तर तुम्ही रवा वगैरे पण स्टोअर करून ठेवू शकता, बाहेर रवा पण लागतो. आत फ्रीजमध्ये ठेवलं तर अजिबात त्यामध्ये किडी वगैरे होणार नाही. आणि यामध्ये मी ड्रायफ्रूट पण ठेवले आहेत, ते पण मुलांपासून लपवून इथे नाही ठेवत, दुसऱ्या सेक्शनमध्ये ठेवते, पण मुलींना दिसायला नको, सारखे मग ते तेच खात बसतात, म्हणून मी यामध्ये ठेवलेलं आहे. तर हे जाड आणि बारीक रवा आहे दिवाळीचा, तर तो पण तशाच्या तसा आहे. किंवा तुम्ही मैदा वगैरे पण तिथे ठेवू शकता, त्याला पण कीड लागणार नाही. आणि हे आहेत खडे मसाले. तर धन्यामध्ये पण कधी कधी किडी होतात, तर ते पण लागणार नाही. आणि हे मी तीळ पण आणले होते गावावरून, तर ते पण मी तिथे स्टोअर करून ठेवले. आणि तो मैद्याचं पाकिट आहे ते पण तिथे स्टोअर करून ठेवले आहेत. तर ते खूप असं युजफुल आहे व्हेजिटेबल स्टोअर. तर भाज्या न ठेवता मी त्यामध्ये सगळे कडधान्य, सगळ्या जे पीठ वगैरे असतं थोडं थोडं ते ठेवते. आणि हा आहे डोअरचा सेक्शन. तर डोअरमध्ये एक अंड्यांचं अंडे ठेवायसाठी आहे आणि एका साईडला आहे बॉटली ठेवायसाठी. तर इथे जास्त स्टोअर नाही आहे, एकच बॉटली ठेवायसाठी आहे. आणि हे वर अंडी वगैरे आपण ठेवतो तर ते आहे. तर तिथे मी लिंबू ठेवला आणि एका बाजूला अंडी ठेवले आहेत आणि खा मधल्या साईडला बॉटल ठेवल्या आहेत पाण्याच्या. तर आमच्या घरी बाराही महिने थंड पाणी पितात, त्यामुळे मी बॉटल ठेवले आहेत तीन आणि त्याच्या खाली ते प्लास्टिक लावून ठेवलं आहे जेणेकरून खराब होऊ नये. तर मला मी बघवते त्या पण शीट येतात का, पण त्या येत नाही, त्या त्याच्यामुळे मी ते वॉटरप्रूफ अशी प्लास्टिक लावलं आहे. आणि खालच्या साईडला ठेवलं आहे केचप. तर केचप वगैरे जास्त वापरत नाही आणि माझ्या मुली काय करतात एकदा सगळं संपवून टाकतात, म्हणून मी केचप वगैरे जास्त आणून ठेवत नाही. तर दोघी पण केचपच्या बाबतीत अजिबात त्यांना धीर नाही आहे, सगळं संपवून टाकतात, म्हणून मी जास्त आणत नाही. तर हे आहे माझं छोटंसं असं फ्रीज. तर तुम्हाला कसं वाटलं माझं फ्रीजचं organisation तर तुम्ही मला सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.